नाशिक जिल्ह्यातील येवला आणि चांदवड हे तालुके अनेक वर्षांपासून दुष्काळग्रस्त म्हणून ओळखले जात होते. मात्र राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मांजरपाडा प्रकल्पामुळे या भागात आता जलक्रांती घडून आली आहे. सन 2010मध्ये दक्षिणेकडून उत्तरेकडे समुद्रात वाहून जाणारं पाणी अडवून 560 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला खर्च करत बोगदा तयार करण्यात आला. या बोगद्याच्या माध्यमातून 151 किलोमीटर अंतरावर येवला तालुक्यातील डोंगरगावपर्यंत पाणी आणण्यात आलंय. त्यानंतर पुणेगाव, दरसवाडी, डोंगरगाव, पोहच कालवा या माध्यमातून हे पाणी वितरित करण्यात आलं. कालव्यातील तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी या प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात 275 कोटी रुपयांचा खर्च करत कालव्याचं अस्तरीकरण करण्यात आलंय. त्यामुळे आता येवला आणि चांदवड तालुक्यातील 100हून अधिक लहान मोठे बंधारे पूर्णपणे भरले आहेत. परिणामी पिण्याचे तसेच शेतीसाठी पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागलाय. या यशस्वी प्रकल्पामुळे वर्षानुवर्ष दुष्काळाने त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून मंत्री छगन भुजबळ यांचा मांजरपाडा प्रकल्प हा नाशिक जिल्ह्याचा आदर्श जलसिंचन प्रकल्प ठरला आहे.
माननीय नामदार छगनरावजी भुजबळ यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून महाराष्ट्राला परिचित असलेला मांजरपाडा प्रकल्प हा यावर्षी पूर्ण झालेला आहे. 560 कोटी रुपये बोगद्यासाठी आणि 275 कोटी रुपये साधारण निधी हा कालव्याच्या काँक्रिटीकरणसाठी शासनाचा खर्च करून या ठिकाणी साधारण 151 किलोमीटर पाणी चांदवड तालुका आणि येवला तालुका या ठिकाणी आलेला आहे. या दोनही तालुक्यातील दुष्काळी आवर्षणग्रस्त भाग हा या पाण्याने बागायती झालेला आहे. कधीही न भरणारे बंधारे यावर्षी केवळ एक महिन्याच्या कालावधीमध्ये या पाटाच्या पाण्याने भरलेले आहे. आज नोव्हेंबरच्या अखेर देखील या बंधाऱ्यांमध्ये तुडुंबपणे पाणी भरलेलं आहे आणि दुष्काळी भाग हा या पाण्याने बागायती होणार आहे.